Amravati ग्रामीण व शहरामध्ये एकट्या बाईला हेरून चाकुचा धाक दाखवून लुटून जबरी चोरी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणची कामगिरी. चांदूर रेल्वे उपविभागातील तळेगाव दशासर, नांदगाव खंडेश्वर, चांदूर रेल्वे पोलीस स्टेशन हद्दीतील खेड्यात तसेच अमरावती शहर हद्दीतील वलगाव पोलीस स्टेशन हद्दीतील खेडा गावात एकट्या बाईला हेरून चाकुचा धाक दाखवून जबरीने सोन्याचे दागिने चोरी करणारी चार आरोपीच्या टोळी जेरबंद करण्यात आले. आरोपीच्या ताब्यातून सोन्याचे दागिने एकूण 7.590 ग्रॅम, किंमत 62,000 रुपयाचे व गुन्हा करण्यासाठी वापरण्यात आलेल्या वेगवेगळ्या कंपनीच्या तीन मोटारसायकल किंमत 1,80,000 रुपये असा एकूण 2,42,000 रुपयाचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. आरोपीकडून एकूण सात गुन्ह्याची उकल करण्यात आली असून तपासात अधिक गुन्ह्याची उकल होण्याची शक्यता आहे, अशी माहिती आज 27 नोव्हेंबर बुधवार रोजी दुपारी 1 वाजता स्थानिक गुन्हे शाखा अमरावती यांनी दिली आहे.